नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना तंत्रज्ञान आणि उपकरणे खरेदी करण्यासंबंधाने अतिशय महत्त्वपूर्ण gr निर्गमित झालेला आहे. काय आहे सविस्तर gr जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासन सेवेमध्ये काम करणे सुलभ व्हावे याकरिता राज्य शासकीय सेवेतील अपंग कर्मचाऱ्यांना सहाय्यक तंत्रज्ञान उपकरणे उपलब्ध करून दिले जाते. या संदर्भात राज्यातील जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांना तंत्रज्ञान उपकरणे खरेदी करण्यासाठी ग्रामविकास विभागाकडून दिनांक 28 जून 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले की माननीय न्यायालयाने यापूर्वी दिलेल्या आदेशाबरोबर अपंग अधिनियम 1995 व दिव्यांग अधिनियम 2016 विचारात घेता जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांना सहाय्यभूत ठरतील अशी साधने उपलब्ध करून द्यावयाची आहेत. माननीय उच्च न्यायालयामध्ये दाखल असलेले प्रकरणे हे फक्त शिक्षकांपुरतं मर्यादित असले तरी जेव्हा दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांना 1995 व 16च्या अधिनियमानुसार साहित्य साधने उपलब्ध करून देण्याचा प्रश्न उपस्थित होतो तेव्हा हा प्रश्न केवळ शिक्षकांपुरता मर्यादित राहत नाही, तेव्हा जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांचा प्रश्न ठरतो. अशा दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेमध्ये काम करीत असताना वा जिल्हा परिषदेची सेवा बजावीत असताना ती सहजपणे व सुलभरित्या करता यावी यासाठी त्यांना अपंगत्वानुसार आवश्यक ती साधने साहित्य पुरवण्याची जबाबदारी संबंधित कार्यालयाची असणार आहे असे नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेतील सर्व दिव्यांग कर्मचाऱ्यांना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार विहित केलेली आधुनिक तंत्रज्ञान उपकरणे उपलब्ध करण्यासाठी कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील ग्रामविकास विभागाकडून दिनांक 28 जून 2024 रोजी निर्गमित केलेला सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, आपण तो बघू शकता. तर बंधूंनो, हा आहे तो सविस्तर शासन निर्णय. या शासन निर्णयानुसार आता आपल्याला या सगळ्या गोष्टीचा फायदा होणार आहे. तुम्ही निवांतपणे हा शासन निर्णय वाचू शकता. काही शंका असल्यास तुम्ही कमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. या GRची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय, तुम्ही जा. ज्यांना कुणाला हा gr हवा असेल त्यांनी त्या लिंकवरून हा gr download नक्कीच करू शकता. तर अशा प्रकारची ही एक चांगली बातमी आहे मित्र हो. सर्व दिव्यांग असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही माहिती पोहोचवणे आपली जिम्मेदारी आहे, त्यामुळे एकमेकाला शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.